उन्हाळी वाळवणामध्ये सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे वर्षभर टिकणारे सांडगे. दोन डाळींचे हे सांडगे येथे मी तुम्हाला दाखवलेले आहेत, हरभरा डाळ आणि मटकीची डाळ. ऐनवेळेला भाजीला काही नसेल तर सांडग्याची भाजी खूपच छान लागते आणि उन्हाळ्यामध्ये जो आपण रस करतो तर या रसाच्या बेताबरोबर सांडग्याची भाजी हे कॉम्बिनेशन खूपच भारी लागते. हेच मिश्र डाळींचे सांडगे करण्याची एकदम सोपी पद्धत मी आज तुम्हाला दाखवलेली आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर Rupali's Creativity चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सांडगे बनवण्यासाठी येथे मी दीड किलो मटकीची डाळ आणि अर्धा किलो हरभरा डाळ गिरणीवरून अशी भरडी भरडी दळून आणलेली आहे. ज्यांना गिरणीवरून हे पीठ दळून आणणं शक्य नसेल त्यांनी मिक्सरवरच हे बारीक करावं, भरडं भरडं. जाडसर असं दळलं तरच आपले सांडगे छान होतात आणि ते शिजतात. तर यामध्ये आता आपण साहित्य वापरणार आहोत. तर येथे लसूण घेतला आहे, दोन चमचे मीठ, दोन चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. तर लाल तिखट जर नसेल तर येथे हिरवी मिरचीचाही आपण वापर करू शकतो. जिरं, हळद, तर हे दोन मोठे चमचे जिरं वापरणार आहोत आणि हेच दोन मोठे चमचे हळद आणि खूप सारी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. यासाठी आपण आता वाटण करून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, जिरे, हळद आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हे आपण मऊसूत असं दळून घ्यायचं आहे. लाल तिखटही आपण याच्यातच वापरायचं आहे. जर हे मऊसूत झालं नाही तर थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे दळून आणायचं आहे. आपल्या डाळी तयार आहेत, वाटणही तयार आहे. आता आपण हे पीठ मळून घेऊया. तर येथे या पिठामध्ये दोन चमचे मी मीठ टाकलेलं आहे, दोन मोठे चमचे हळद टाकलेले आहे आणि लाल तिखट दोन चमचे, जे आपण वाटणामध्येच वापरलेलं होतं. आणि आता हे वाटण टाकून हे भांडं आपण धुवून टाकून मस्त असं हे पीठ मळून घेऊया. सांडग्याचे पीठ मळताना नेहमी आपण अशा खोलगट अशा भांड्यामध्येच मळावं, कारण ते छान मळता येतं आणि इकडे तिकडे सांडत नाही. आणि याच्यामध्येच बारीक चिरलेली कोथिंबीर, अशी फ्रेश कोथिंबीर आपण टाकून घेऊया आणि असं अगोदर एकजीव करून घेऊया आपण हे सर्व आणि नंतर लागेल असं पाणी वापरत जाऊया याच्यामध्ये. तर हे पीठ आपल्याला जास्त घट्ट मळायचं नाही आहे, कारण आपली डाळ अशी खूप बारीक नसते, थोडी भरडी भरडी असते, त्याच्यामुळे ती डाळ पाणी शोषून घेते आणि मस्त मऊसूद अशी भिजली की आपले सांडगे देखील मऊसूद होतात. या सांडग्यांमध्ये आपण हिरवी मिरची देखील वापरू शकतो, परंतु हिरव्या मिरचीने वाळल्यानंतर सांडग्यांचा कलर फ्रेश असा राहत नाही. लाल मिरची जेव्हा आपण वापरतो तेव्हा सांडगे खूप छान आणि ॲट्रॅक्टिव्ह दिसतात, त्याच्यामुळे लाल मिरची शक्यतो सांडग्यांसाठी वापरावी आणि हे सांडगे आपले वर्षभर देखील टिकतात. हे सांडगे मी तुम्हाला दोन किलोच्या प्रमाणात दाखवलेले आहे. तर यासाठी बरोबर मोठे दोन चमचे मीठ आणि दोन चमचे तिखट योग्य प्रमाण आहे, किंवा आपण हे पीठ थोडंसं टेस्ट करून याच्यामध्ये मीठ वाढवू देखील शकतो. थोडंसं सैलसर मळायचं आणि मग एक अर्धा तास किंवा पंधरा मिनिट आपण याला झाकून ठेवून द्यायचं.
पीठ चांगलं भिजल्यानंतर आपण सांडगे घालण्यासाठी येथे पाट वापरलेला आहे. तर पाट स्वच्छ धुवून किंवा पुसून घ्यायचा आणि त्याच्यावर असे छोटे छोटे आकाराचे सांडगे आपण घालायला सुरुवात करायची. दोन पाट घ्यायचे, अगोदर एका पाटावर घालायचे, तो पाट उन्हामध्ये वाळायला ठेवायचा आणि दुसरा घालून घ्यायचा. आणि नंतर दुसरा पाट झाल्यानंतर मग पहिल्या पाटावरचे सांडगे आपण एका कापडावर खाली उलत उलटण्याच्या साहाय्यानं खाली सोडायचे. अशा प्रकारे हे सांडगे आपण वाळवून घ्यायचे किंवा मग कापडावर घातले तर उत्तमच. आपल्याकडे एखादं सुती मस्त कापड असेल तर त्याच्यावर देखील आपण हे सांडगे घालू शकतो. परंतु जर आपण पाट वापरला तर आपण घरात बसून हे सांडगे घालू शकतो आणि नंतर मग उन्हात वाळायला ठेवू शकतो. तर एक पूर्ण दिवस आणि दुसरा अर्धा दिवस असे हे सांडगे वाळायला आपल्याला वेळ लागतो. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.